आज मी खुलताबाद तालुका गोळेगाव गावाच्या शेजारी मी आहे. आत्ता मी शेतांच्या पाहण्या केल्या आहेत, आता रस्त्यावरनं पण केलेल्या आहेत. खरं म्हणजे पाहण्या करायची गरजच नाही आहे, शंभर टक्के नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. उलट या वेळेला न भूतो असं जमिनीतल्या मात्यासुद्धा वाहून गेलेल्या आहेत आणि घरांची इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. तर या सगळ्यांच्या करता आम्ही काही कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. आमच्या अधिकारी महोदयांनी, माझ्याबरोबर सन्माननीय तहसीलदार महोदय आहेत, माझ्यासमोर माझ्याबरोबर सन्माननीय बी डी ओ साहेब आहेत, माझ्यासमोर तालुक्याचे कृषी अधिकारी महोदय आहेत, इतर सर्वच डिपार्टमेंटचे अधिकारी महोदय आहेत, तलाठी महोदय, मंडल अधिकारी सगळेच आहेत. आणि सगळे आमचे अधिकारी कर्मचारी महोदय पंचनामे करतायत, आपापल्या लेवलवर जे जे नुकसान झाले ते घेत आहेत. पण प्रत्येकाच्या घरी किंवा प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचू शकत नाही, म्हणून आम्ही काही कमिट्या स्थापन केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची समजा कोणतीही त्रास झाला तर त्याकरता तुम्ही कुणा कुणाला कॉन्टॅक्ट करायचा त्याची आम्ही एक कमिटी इथे डिक्लेअर करतो आत्ता, आणि तदनंतर ही सोशल मीडियावर पण टाकल्या जाईल. माझी विनंती राहील की सर्वांनी ह्या पद्धतीनं आम्हाला कॉन्टॅक्ट करावा. जसं आपत्कालीन व्यवस्था आहे, काही झालं, एखादा प्रॉब्लेम आला, कोणता होणार होऊ नये झालं काही, तर आपत्कालीन व्यवस्थेकरता आमचे सन्माननीय एल जी गायकवाड साहेब आहेत, भीमराव खंडागळे साहेब आहेत, प्रकाश वाकळे साहेब आहेत, योगेश बारगळ साहेब आहेत आणि विकासजी कापसे साहेब आहेत. तालुका अध्यक्ष महोदय तर सर्वांकडे असणारच आहे, पण ही विशेष जबाबदारी आपत्कालीन सिस्टमची यांना देण्यात आलेली आहे. तसंच समजा धोकादायक स्थळ एखादं आलं की नदीच्या कॉर्नरला किंवा कोणाच्या घराच्या बाजूला त्यांना स्थलांतरित करायचं आपल्याला, जसं आता आपण आता बघितलं या आईसाहेब त्या घरात अडकलेल्या होत्या, आता त्यांना स्थलांतरित करायचं आहे, तर त्याकरता कुणाला, तर ज्ञानेश्वर नलावडे, अंकुश काळे, राजू बडे, अजीम मनियार आणि परसराम बारगळ यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं. तसंच समजा आरोग्याचे काही प्रॉब्लेम आले, आता हळूहळू समजा होऊ नये पण इतका पाऊस आणि सगळं झालेला आहे, तर एखाद्या वेळेला काही त्रास काही साथी सुरू होऊ शकतात. असं काही जर झालं तर त्याकरता आरोग्याकरता आनंद काटकर, राहुल निकंब, दिनेश अंबोरे, अविनाश कुलकर्णी, निलेश गायकवाड आणि सुभाष ठोंबरे अशांची आपण नियुक्ती करण्यात आलेली आहे. आमच्या ह्याच्याच बरोबर आणखीन कमिटी आहे, पण मी पुन्हा एक आणखी सांगू शकतो सांगू इच्छितो की सन्माननीय तहसीलदार महोदयांनी सुद्धा त्यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा वेगवेगळ्या कमिट्या स्थापन केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमच्या बी डी ओ साहेबांनी, कृषी अधिकारी महोदयांनी मिळून ह्या सगळं तयार केलेलं आहे. त्या पण कमिट्या आम्ही आता डिक्लेअर लवकरच करू. तदनंतर आता ज्यांना आपण सुरक्षित स्थळी हलवलं पण त्यांना राहायला नाही येत, तर आम्ही त्याला तंबू बांधून देऊया, किंवा त्यांना राहायला काही नाहीच आहे तर आम्ही त्यांना जेवणाची, खाण्याची, पिण्याची सगळी व्यवस्था आम्ही त्यांची चोवीस तास करणार आहोत. त्याच्याकरताची जी क कमिटी आहे त्याच्यामध्ये बाळू नलावडे, रावसाहेब देशमुख, भागचंद जोनवाल, गणेश झुरावत, सतीश दांडेकर, सतीश खंडागळे आणि अमोल गवळी. तदनंतर जी तालुका अ, व्यवस्थापन म्हणजे ती जी स- समिती आहे सगळ्याची, तातडीच्या मदतीकरता शेवटचे पुन्हा गणेश नाना अदाने, सुरेश जाधव, नईम शहा, अरुण पाटे, विशाल गायकवाड, सुरेश मरकड हे नावं जरी दिले, हे तर प्रमुख असतीलच. यांचे चोवीस तास समजा एखाद्याचा नाही लागला तर दुसऱ्याचा लागेल, याकरता पाच पाच सहा सहा लोक आम्ही दिलेले आहेत. चोवीस तास यांना सगळ्यांना आम्ही विनंती केली आहे, फोन सायलेंटवर ठेवायचे नाही, फोन चोवीस तास चालू ठेवायचे. हे तुमच्याकरता मदतीला म्हणजे असतीलच. आणि नुसतं हेच नाही, मी सर्व पक्षांच्या मित्रांना विनंती करतो, आपण सर्व मिळून करत आहोत. आम्हाला इतर पक्षांचेही मित्र साथ देऊ लागले, माझेही राहिलेले मित्र जे असतील त्यांची नावं राहून गेलेली आहेत ते यांच्याबरोबर राहतील. समजा आता ह्या यांना तुम्ही फोन केलं, समजा एखाद्याने फोन केला की बाबा बाजार संघीमध्ये असा असा प्रॉब्लेम आहे.